कमळ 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 या निशाणी समोरील बटन दाबून प्रचंड मतांनी विजय करा, विजय करा, विजय करा. लक्षात असू द्या ताई माई अक्का, सोमवार दिनांक वीस मे दोन हजार चोवीस रोजी लोकसभेच्या निवडणुकीत आपली निशाणी आहे कमळ कमळ कमळ. कमळ ह्या निशाणी समोरील बटन दाबून कपिल पाटील यांना प्रचंड मतांनी विजय करा, विजय करा, विजय करा. आपली निशाणी कमळ कमळ कमळ. भिवंडी लोकसभा मतदारसंघ दोन हजार चोवीस. मतदार बंधू आणि भगिनींनो, लक्षात असू द्या, कमळाला मत म्हणजे भारत देशाला मत, देशाच्या सर्वांगीण विकासाला मत, देश सन्मानाला मत. कमळाला मत म्हणजे नरेंद्र मोदीजींना मत. शिवसेना, आरपीआय, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, राष्ट्रीय समाजवादी पक्ष, श्रमजीवी संघटना, कुणबी सेना या महायुतीचे अधिकृत लोकप्रिय उमेदवार श्री कपिल मोरेश्वर पाटील.